Jalgaon Jamod येथील काँग्रेसचे निष्ठावंत ज्येष्ठ नेते, हज कमिटी महाराष्ट्र प्रदेश सदस्य खलील बापू देशमुख यांचे 17 जानेवारी रोजी रात्री 10 वाजता वृद्धापकाळाने निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय 85 वर्ष होते. जन्म 1939 आणि 1958 मध्ये राजकीय कारकीर्द सुरू झालेल्या बापूंनी अखेरच्या श्वासापर्यंत काँग्रेस पक्षामध्ये एकनिष्ठपणे राहून कार्य केले. त्यांचे कार्यकाळात त्यांनी जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष, नियुक्त जिल्हा परिषद बुलढाणा स्वीकृत सदस्य, हज कमिटी प्रदेश सदस्य यासह अनेक पदे भूषविली. आपल्या संपूर्ण हयातीत त्यांनी कोणतीही राजकीय निवडणूक लढविली नाही. सत्ता व खुर्चीचा मोह नसलेले तालुक्यातील एकमेव राजकीय व्यक्तिमत्व होते. रात्री उशिरा त्यांचा मृत्यू झाल्याची वार्ता समजताच काँग्रेस कमिटीचे जळगाव जामोद तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, डॉक्टर संदीप वाकेकर, भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, नंदू तायडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. आज 18 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता जळगाव जामोद येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले, अशी माहिती त्यांचे निकटवर्तीय रब्बानी देशमुख यांनी प्रसारमाध्यमांना दिली. MCN news मराठीकरिता राजीव वाढे, जळगाव.